हो, थांबा दोन मिनिटं.
कुठून वैरण आणली?
वरण कसं आता?
आता आमदारकीची निवडणूक लागली म्हटलं का इकडे हवा कोणाची तुमच्या इकडं?
हा, आता हा काय आता न- प्रत्येकाच्या मनावरती आता का आपण अं,
तरी पण अं, पाच उमेदवार आहेत जुन्नर तालुक्यामध्ये, तरी आपल्या भागात काय कोणाची हवा आहे काय?
तसे काय वा- नेमकं सांगता येणार नाही असं डिक्लेअर आपल्याला. म्हणजे आता काय काय शेवटी जो तो म्हणतो माझ्या मला प्रश्न कोणी मला सांगू शकत नाही.
हा नाही, ते बरोबर आहे, परंतु इकडं कामं वगैरे कशी कोणी केली असेल किंवा काही समस्या असतीलच ना?
आता काय ते कामाचं काय तसं अं, एवढं सांगता येणार क्लिअर, म्हणजे काही प्रत्येकाची ती थोडी थोडी कामं आहेत समजायचं काय.
हां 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 हां.
कोण आमदार होईल असं वाटतंय?
तुम्हाला कोण वाटतंय आमदार होईल?
आता बा तसं काय सांगा, आता आहेत बा दोन तीन उमेदवार इथं जरा ह्याच्यात आता शरदराव आहे, आता हा आहे तर हाय उभं राहिलं आहे देवराम.
हां. हो
काय मग आता काय कायची भावना वेगळी काय आहे, पण आता काय सांगता नाही नेमकं म्हणजे असं डिक्लेअर
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे ते चालायचं, पण आता नेमका सांगता येणार नाही आम्ही.
म्हणजे अजून डिक्लेअर नाही आहे का कोणाला मतदान होईल, काय होईल?
डिक्लेअर नाही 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 अजून अजून निश्चित अजून कुठे बसलाच नाही अजून कोणी.
बरोबर बरोबर.
बसले होते निर्णय मग ते बरोबर वाटत
परंतु इकडं या भागामध्ये कामं करणारा माणूस कोणतरी असेलच ना, की कामं भरपूर प्रमाणात झालेली आहेत.
आता तशी कामं जर म्हणले तर शेअर लावून बरेचशी पहिली कामं म्हणजे केलेले समजा,
अ, कोण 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 कोणी कोणी काम केलं?
असं आहे ना. शेर शरद सोनवणे पहिली, हां, त्याच्यावरती नंतर मग आता ही आहे तर हा मग तुम्ही हे केला तुम्ही केला, पण ही निधी तिने आणली राबले यांनी.
शरद सोनवणे, ओके. हां हां हां. हो हो. ओके, म्हणजे शरद दादाला मतदान होऊ शकते.
हा हो ना, इकडून म्हणजे शंभर टक्के काही चालणार आहे, काही काय मंडळी काही काही याला देवरामला चालणार नाही, अशी चालतीलच म्हणायला.
बरोबर बरोबर बरोबर.
ते प्रत्येकाची वेगवेगळी भावना आहे ना.
हो हो, ज्याच्या त्याच्या वेळेनुसार आलं, बरोबर आहे.
हां, असं आहे ना. मग ती नेमका डिक्लेअर सांगता येणार मी आपल्याला, पण मग बहुतेक आता अजून काय म्हणजे बसली का मग ते आवाज बरोबर चालत आहे.
चालतंय चालतंय. बरोबर बरोबर बरोबर.
अजून आता तो निसर्ग याच्यामध्येच आहे म, कामाच्या गडबडीमध्ये.
आता विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, त्यांनी काही कामं नाही का केली इकडे?
हा ना, मग त्यांनी कामं केलेच ना, कामं प्रत्येकाने केलं का असं आहे ना, केलं नाही असं काम प्रत्येकाने केलं.
हो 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 हो. कामं आहेत, म्हणजे प्रत्येकाची कामं आहेत, फक्त आता कल कोणाकडे जातोय ते अजून काही ठरवलेलं नाहीये.
आहेत आहेत, प्रश्न नाही का. ते डिक्लेअर सांगता येणार नाही म्हणजे बा अजून तरी. <laughs> जेव्हा मंडळी काय बसली नंतर मग तो विषय कळतोय, असं आहे ना.
बरं बरं बरं.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.